जय शिवराय मित्रांनो, आज आहे एक नोव्हेंबर आणि काल तुम्हाला संपूर्ण अपडेट पेरणी संदर्भात दिलेली आहे. मित्रांनो, पावसाची व्याप्ती जरी कमी झाली तरी धाक मात्र कायम आहे. पश्चिम महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, शहादा, जळगावमध्ये मोजक्या ठिकाणी का होईना ह्या दोन चार दिवसामध्ये वातावरण हे खराबच राहणार आहे. मराठवाड्यात सुद्धा आजच्या एक नोव्हेंबरला काही पश्चिमी भागांमध्ये तर काही ठिकाणी मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी का होईना जोरदार सटकारे तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस संध्याकाळच्या वेळेला होऊ शकतो. अलीकडनं पडलाय, पलीकडनं पडलाय किंवा आजूबाजूला पडलाय अशा प्रकारच्या बातम्या ह्या दोन चार दिवसात येऊ लागेल. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पेरणी संदर्भात संपूर्ण अपडेट दिलेली आहे. आठ किंवा नऊ तारखेच्या नंतरच गव्हाची पेरणी किंवा हरभऱ्याच्या पेरणीसाठी पोषक परिस्थिती असं वातावरण तयार होत आहे. आजचं जर वातावरण आपण बघितलं एक नोव्हेंबरचं तर आज बीड जिल्ह्यामध्ये, जालन्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, नंदुरबारमध्ये, सोलापूर, बीड जिल्ह्यात सुद्धा तर पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक वगैरे भागांमध्ये संध्याकाळच्या पिरियडला दिवस मावळता आभाळ गच्च भरून येईल आणि तिथेच पेंडवलता काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. पण चार तारखेपर्यंत ह्या वातावरणाची मजल आहे, खराब वातावरणाची मजल आहे. एकंदरीत पाच तारखेपर्यंत हे ढगाळलेलं चालूच राहील. आणि थंडीमध्ये मग पाचच्या आणि सातचा आपण डिफरंट का ठेवलाय, कारण की त्यावेळेस ढग येणं, खारी आभाळ येणं, खवल्या खवल्याचं आभाळ येणं हे होत राहणार आहे. माहिती सर्वांना शेअर करत चला, धाक मोठा नाही पण आहे.
शनिवारी दोन तारखेला पावसाचा जो काही प्रभाव असेल तो नांदेड जिल्ह्यामध्येच आहे. दिलगूर परिसर असेल, किनवट असेल, त्यामध्ये थोडेफार अहिल्यानगरचे भाग, नाशिक क्षेत्रातले भाग, नागपूरमध्ये मोजक्या ठिकाणी आणि गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी आभाळ आणि खावल्या खावल्याचा आभाळ आता वाढायला सुरुवात होईल. हे जे काही अवकाळी संकट आहे ते दूर होण्याचा अंदाज स्पष्टपणे व्यक्त केलेलाच आहे. पण चार तारखेपर्यंत का होईना वातावरण खराब आहे महाराष्ट्रामध्ये. व्याप्तीचा विषय असा आहे, दोन तीन तारखेदरम्यान थोडीफार दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही वाढेल, पण त्याचा जो काही प्रभाव आहे नदी नाले वाहतील किंवा अशी परिस्थिती त्यामध्ये स्पष्टपणे दिसत नाही. मोजके भाग वगळता, म्हणजे त्यामध्ये तशा प्रकारचा धोका नाही, पण एखाद दोन गावाला गरमीच्या लेवलमुळे टेम्परेचर जास्त असल्यामुळे कदाचित ते धोके होऊ शकतात, त्यामुळे थोडं सतर्क राहा. पाचच्या आतमध्ये वापसा झालेल्या शेतकऱ्यांनी पाच तारखेला चार तारखेला पेरणी करू शकतात, कारण की तिथे असा भाग आहे की जमिनीला कितीही पाऊस झाला तरी थोडंफार मशागत केली की लगेच कोरड पडते, खडकाळ जमीन. त्यांनी पाच सहा तारखेला पेरणी केली तरी चालेल, पाच सहा तारखेच्या पुढे मोठे धोके नाहीत. ज्यांची जमीन नऊ दहा तारखेच्या पिरियडमध्ये वापस्यावरती येते त्यांना एक विनंती आहे, सात तारखेपासूनच सहा सातलाच मी तुम्हाला मागेही सांगितले, सकाळच्या आणि संध्याकाळच्या मध्यरात्रीच्या थंडीमध्ये चांगली वाढ होणार आहे. चांगली म्हणण्यापेक्षा ती दिवसा फारशी जाणवणार नाही. आणि एक्झॅक्टली तेच सांगतोय वारंवार, ज्यावेळेस झाडाची सावली आपल्याला थंड लागू लागेल, पाणी पिताना सुद्धा ते थंड वाटू लागेल, दिवस मावळता बैलगाडीमधनं घरी येताना गावाजवळ आल्यावरती एक झुळूक अशी थंड लागते, एक्झॅक्टली त्यावेळेसच टेम्परेचर लॉस झालेलं असतं आणि त्यावेळेस ज्या थंडीची आपण अपेक्षा करतो ती थंडी आलेली असते. आणि हेच तारखा आठ तारीख असणार आहे की सात आणि आठला हे प्रकार घडतील, गावामध्ये बैलगाडीमधनं येताना थंडी वगैरे लागणं असे प्रकार आहेत.
तर सात तारीख अशी आहे मित्रांनो, सात तारखेपासून थंडीमध्ये सकाळमधली टायमिंग वाढणार आहे. जसं की सहा सातला एक घंटा दोन घंटा रात्रभर काही ठिकाणी थंडी जाणू लागेल, पण सात तारखेला आणि आठ तारखेला ती टायमिंग वाढेल. अकरा वाजता ऊन जे आहे ते टेम्परेचर वाढणार नाही. आणि एक्झॅक्टली सांगतोय सरळ सरळ नऊ आणि दहा तारखेला दुपारा सुद्धा थंडी जाणू लागेल. दुपारा सुद्धा म्हणजे दिवसासुद्धा झाडाखाली बसलं की थंडी वाटेल, ऊन चांगलं वाटेल, दिवसभर कामे करताना ऊन कसं चमकणार नाही. तर आता ही परिस्थिती चांगल्या थंडीच्या संदर्भात जर आपण बघितली तर दहा अकरा तारखेला तुम्ही पेरण्या करू शकता. गहू असतील, हरभरा असतील किंवा थंडीवरती चांगल्या पद्धतीने येणारे पिकं असतील ते करू शकता. आता नोव्हेंबर महिन्याचा पहिला आठवडा खराब आहे, काही खराब नाहीये, पण यानंतर सुद्धा पाऊस येऊ शकतो का हा वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. असे सिस्टम वादळी वारे जे काही अरबी असेल, बंगालचा उपसागर असेल, या समुद्रामध्ये ते होतच राहतील. त्यामुळे नोव्हेंबरच्याही शेवटच्या आठवड्यामध्ये सिस्टम खराब होण्याचे अंदाज आहेत. पण त्याबद्दलही आपण आज स्पष्ट का बोलत नाही, कारण की लोक काय करतील, पेरण्याच लांबून टाकतील. त्यामुळे पेरण्या लांबवण्यासाठी हा अंदाज नसतो. त्यामुळे तुमचं बेमोसमी पेरणी होईल त्यापेक्षा तुम्ही ह्या मोसमामध्ये कदाचित चांगल्या पद्धतीचं प्रतीचं क्वालिटीचं किंवा ॲव्हरेजचं उत्पादन घेऊ शकता. त्यामुळे पोषक अशी परिस्थिती तुम्हाला चार पाच तारखेच्या पुढे आहे. जशी जशी वापसा होईल तसं तसं ह्या दहा बारा तारखेपर्यंत पेरण्या आटोपटे घ्या आणि त्यानंतर परिस्थिती डिसेंबर महिन्यात सुद्धा एक आठवडा किंवा दोन आठवडे खराब आहे, त्यामध्ये फारसं काही नुकसान नाही, तोपर्यंत आपला कापूस वगैरे वेचून घरी येतो. तर लक्षात घ्या अशी परिस्थिती आहे. आणि उत्तरेकडचे जे काही वारे आहेत ते पाच तारखेला डेव्हलप होतील, ज्यामुळे डब्ल्यू डीची थंडी महाराष्ट्राकडील आणि पाच तारखेपर्यंत तुरळक, मध्यम, हलका अशा प्रकारचा प्रतीचा पाऊस हा किंचित काही भागांना होतच राहील, जास्त त्याची व्याप्ती अजिबात नाहीये. सहा तारखेपर्यंत आणि सात तारखेपर्यंत खवल्या खवल्याचा आभाळ, जे आता खवल्याचा आभाळ येतो, तुरीला बाधक असतं, तुरीच्या गाठी गाळतंय, हे आभाळ मात्र येत राहील. तुरीच्या शेंगा भरेपर्यंत आभाळाचा जो काही झटका आहे शंभर टक्के निरभ्र आभाळ जे आहे ते होणार नाही. याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी महाराष्ट्राच्या खानदेश असेल, विदर्भ असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल, हे खवल्या खवल्याचा आभाळ ज्यामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती नसते पण ते आभाळ येते, तर ही परिस्थिती कायम राहणार आहे महाराष्ट्रामध्ये चार दिवसाच्या पाच दिवसाच्या गॅप नंतर का होईना. तर अशा प्रकारचा संपूर्ण शेड्यूल आहे. माहिती देताना काही विसरलो असेल तर कमेंटमध्ये करा, त्या कमेंटनुसार आपण इंस्टा आणि फेसबुकला रील्स आवर्जून देत असतो.